जय सद्गुरु. मी Damini Rasoi se zindagi tak मध्ये सखीनं तुमचं मनापासून स्वागत. सखीनं आता बाप्पा येत आहेत की नाही, तर आपल्याला त्याच्यासाठी काय करायचं, खास मोदक करायचे आहेत. आपण खूप सारे मोदक केलेले आहेत आणि नेहमी आपण खोबऱ्याचेच आणि गुळाचे मोदक करतो, उकडीचे मोदक करतो. तर सखीनं बघा दिसायला किती सुंदर, यमी आणि मुलांना आवडतील असे, बाप्पालाही नक्की आवडणार असे मोदक आपण केलेले आहेत आणि मुलं आवडीने खाणार. तर चला सखीनं कसे बनवले ते आपण बघूया. तर आपण करणार आहोत ना मोदक गणपती बाप्पासाठी खास. तर सुरुवात करूया. तर साहित्य सांगते. हे आहे ओरिओ बिस्किट, त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं दूध लागणार आहे. तर आता मोदक म्हटल्यानंतर खोबरं आलंच पाहिजे की नाही, म्हणून आपण थोडंसं सुकं खोबरं घेणार आहोत आणि तूप लागणार आहे. तर आपण कसं करायचं ते बघूया. तर बिस्किटमध्ये काय करायचं, आपण बिस्किट आहे ना तर ते एक साईडला घ्यायचं आणि त्याच्यावरची क्रीम जी असते की नाही, तर क्रीम एका साईडला काढून घ्यायची अशी, कारण आपल्याला क्रीम आहे ना मध्ये भरण्यासाठी उपयोगाला येणार आहे. म्हणून आपण क्रीम एका साईडला आणि बिस्किट आहेत ना ते एका साईडला घेणार आहोत. तर आपण आता असे सर्व काढून घेऊया. आपण बघा ही सगळी क्रीम काढून घेतलेली आहे आणि हे बिस्किट काढून घेतलेली आहेत. तर आपण ह्याच्यामध्ये ही जी क्रीम काढली की नाही आपण, तर त्याच्यामध्ये आपण थोडासा खोबऱ्याचा किस आहे ना तो घालून घेऊया. आणि हे जे आहे ना बिस्किट तोडून घेतले ते आपण मिक्सर जार मध्ये बारीक करून घेऊया, पावडर करून घेऊया त्याची. तर हे बघा, हे आहे ना चॉकलेट आहे की नाही, चॉकलेटचं आहे ओरिओ बिस्किट, तर त्याचं पण आपण घेऊया. हे सफेद मध्ये होतं क्रीम मध्ये आणि ही चॉकलेटी क्रीम आहे, म्हणजे हे चॉकलेट फ्लेवरचं आहे, तर ते पण आपण घेऊया. दोन प्रकारमध्ये करूया. तरी बघा हे चॉकलेट्स आहे, त्याच्यात मध्ये पण आपण थोडंसं कोकोनट घालून घेऊया. आणि हे आपण पूर्ण हे बिस्किटचे तुकडे केलेत की नाही ते आता बारीक मिक्सरमध्ये पावडर करून घेऊया त्याची. आता हे बघा आपलं मिक्सरमध्ये वाटून झालेलं आहे. बघा एकदम बारीक अशी पावडर झाली. हे बघा एकदम बारीक अशी आपण पावडर करून घेतली, ती आपण आता काढून घेऊया. आता ही बघा आपण सर्व पावडर काढून घेतले की नाही, तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं तूप घालणार आहोत. एक 2 चमचे तूप, एक शायनिंग आणि एक सुगंध छान येतो की नाही, चमकतात मोदक आपले मासे. थोडंसं आपण तूप घालूया आणि थोडंसं एक चमच्याभर दूध घालूया.
आता याला काय करायचं, पूर्ण असं एक गोळा होईल ना असं मळून घ्यायचं. आणखीन थोडंसं दूध घालावं लागेल आपल्याला. एकदम जास्त दूध टाकायचं नाही, थोडं थोडं करत दूध टाकायचं आणि मळून घ्यायचं ते. जसं आपण पीठ मळतो की नाही त्याप्रमाणे गोळा करून घ्यायचा. एक 2 चमचे आपल्याला याच्यात दूध लागलं असणार. हे बघा, आहे ना गोल गोल झालं की नाही पीठ मळल्यागत. हे बघा असा गोळा झाला. आता बघायचं आपण हे गोळा आहे की नाही आपल्या हातावरती व्यवस्थित येतो की नाही. हे ना किती छान गोळा झाला. म्हणजे आपण जर मोदक साच्यामध्ये घातलं तर याचं मोदक छान होऊन येणार. आता आपलं बरोबर पीठ हे मळल्या गेलेलं आहे. आणि आता बघा आपण जे चॉकलेट फ्लेवरचं घेतलेलं की नाही ते आणि आपण क्रीमचं पण घेतलेलं ते आपण आता एकत्र असं मिक्स करून त्याचा गोळा करून घेऊया. क्रीम कशी जरा चिकटच असते की नाही आणि गोड गोड साखर असते त्याच्यामध्ये, मग त्या थोडंसं कोकोनट टाकलं की नाही तरी त्याच्यामध्ये ते आपोआप लगेच मिक्स होतं. म्हणजे याच्यात दूध किंवा असं तूप टाकायची गरज नाही लागत. असं आपण मॅश केलं की नाही तर त्याच्यामध्ये आपोआप एक गोळा तयार होतो बघा, हे की नाही, झाला की नाही. हा झाला चॉकलेट क्रीमचा. तसंच आपण आता सफेद क्रीम होती की नाही त्याचा पण असाच गोळा करून घेऊया. त्याच्यात दूध तूप काहीही टाकायची गरज लागत नाही बघा. आणि मुख्य म्हणजे काय माहितीये का, गॅसची गरजच लागत नाही हे मोदक करायला. लहान मुले लगेच इझिली करू शकतात. आणि खोबरं नाही असं नाहीच आहे त्याच्यामध्ये, खोबरं सुद्धा आहे. आणि आपण गुळ खोबऱ्याचे तर नेहमीच करतो आणि आपले भरपूर मोदक असे केलेले आहेत आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते तुम्ही बघा. वेगवेगळ्या प्रकारचे आपण मोदक केलेले आहेत. आपण एक नवीन प्रकारचे मोदक आज करूया, थोडं मुलांनाही आवडतात आणि बाप्पासाठी थोडं वेगळं. आता बघा हे आपण क्रीम आहे की नाही, त्या क्रीम मध्ये कोकोनट घालून, कोकोनट पावडर घालून आपण त्याचा एक गोळा करून घेतलेला आहे असा. एक सफेद क्रीमचा आणि एक ब्राऊन क्रीमचा आहे, चॉकलेट क्रीमचा आहे. आणि हे वरचं कव्हर आहे की नाही, हे ओरिओ बिस्किट आहे ना त्याचा, आणि हे क्रीमचं आहे. असे आपण 3 गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण हे मोदक साचा असतो बघा असा, आहे की नाही, तर आपण आता त्याच्यामध्ये पहिला एक गोळा घेणार आहोत, असा गोल गोल करणार आहोत आणि याच्यामध्ये असं घालून घेणार आहोत आणि असं पूर्ण असं दाबून घ्यायचं व्यवस्थित. आतमध्ये आहे की नाही, आतमध्ये पूर्ण टोकापर्यंत असं दाबून दाबून घेऊन करून घ्यायचं व्यवस्थित. जर आपल्याला वाटलं तर आपण थोडासा तुपाचा हात लावायचा, कारण कसं बिस्किट असतं ना ते चिकटतं हाताला. मग असं व्यवस्थित दाबून घ्यायचं. आणि हे जे आपण बनवलेलं हे कोकोनटचं आणि क्रीमचं, तर ते सारण ह्याच्यामध्ये थोडंसं घालून घ्यायचं. जितकं पुरेल त्या हिशोबाने दाबून दाबून भरायचं त्याच्यामध्ये. आणि वरती असं कव्हर करून टाकायचं. हे साच्यांमध्ये ना एकदम सोपे आणि छान होतात मोदक आणि डिझाईन खूप सुंदर येते. एकदम मोदक छोटे, याच्यामध्ये 2-3 प्रकारचे साचे मिळतात, छोटे, याच्यापेक्षा छोटा, याच्यापेक्षा मोठा. आता आपल्या आवडीनुसार आपल्याला कोणता घ्यायचा असेल त्या हिशोबाने. आपण जेव्हा भरतो की नाही तर त्यावेळेस बघायचं आपल्याला कुठे पोकळ जागा दिसते का, व्यवस्थित भरल्या गेले की नाही, आपल्या हाताला समजतं ते. तसे आपण हे भरून घ्यायची. आणि आता आपण खोलून बघूया. या साच्यामध्ये इतके छान मोदक होतात ना, बघा किती सुंदर मोदक झालाय की नाही. आणि आजूबाजूला जर थोडंसं लागलं असेल तर ते पण बाजूने निघून जात आणि मोदकाचा एकदम छान असा शेप येतो. आपण आता सगळे मोदक असे करून घेऊया. आता आपण मगाशी सफेद क्रीमचे केले ना, आता आपण या ब्राऊन क्रीमचं करूया. एकदम सोपे आणि छान. आता जे उरलंय की नाही ते पण आपण सर्व करून घेऊया. तर सखींनो बघा आपले मोदक ओरिओचे मोदक मस्तपैकी तयार आहेत. मुलांनाही आवडणार असे आहेत आणि खायलाही फार यम्मी लागतात. आता आपण बाप्पापाशी ठेवूया. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
जे आपण याच्यामध्ये बघा चॉकलेट भरलेले की नाही, जसं आपण क्रीमचे बिस्किट खोलतो आणि मग आपल्याला क्रीम मिळते की नाही, तसंच आहे. पण याच्यामध्ये सुकं खोबरं टाकलेलं आहे की नाही आपण, तर त्याच्यामुळे फ्लेवर खूप छान येतो याच्यामध्ये आणि मोदक खाल्ल्याचा आनंद पण मिळतो आणि मुलांना बिस्किट आणि मोदक दोन्ही गोष्टी मिळतात. तर आपण आता खाऊन बघूया. तर सखीनो बघा याच्यामध्ये खोबरं, ओरिओ बिस्किट आणि एकदम गोड असे मस्त चव आणि इतके सुंदर लागतात, खरंच नक्की करून बघा, अतिशय यमी लागतात. आणि लहान मुलं असतील, आपले वडीलधारी माणसं असतात, त्यांना जराही काही कष्ट करायची गरज नाही, नुसता घ्यायचा मस्त खाऊन टाकायचा. मला गोड पदार्थ खूप आवडतात <laughs> त्याच्यामुळे माझा आनंद वेगळा असतो. <laughs> तर सखीनो असे मोदक करण्यासाठी आपल्याला अजिबात अग्नीची गरज लागत नाही, गॅसची गरज लागत नाही आणि झटपट आणि फटाफट मोदक होणार आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला मिक्सरच पाहिजे अशी गरज नाही, तुम्ही हाताने त्याचा चुरा करून मस्तपैकी 10 मिनिटांमध्ये आपण हे मोदक व्यवस्थित करू शकतो. समजा आपल्याकडे कोणी पाहुणे आले किंवा लहान मुलांना पटकन मोदक खायचे असतील तर आपण हे असे मोदक बनवून त्यांना दिले तर ते मुलंही खुश होणार, कारण त्यांना बिस्किट आणि मोदक आणि त्याच्यामध्ये खोबरं पण आहे, तर ते सगळं खाण्याचा आनंद एक वेगळाच आहे. तर सखींना मी ओरिओ बिस्किटचं केलेलं आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये कोणत्याही बिस्किटचा फ्लेवर घेऊन करू शकता. क्रीमी बिस्किट असू दे किंवा पार्लेजी असू दे, कोणताही असू दे, त्याच्यामध्ये तुम्ही हे करू शकता. तर मला हे जास्त फ्लेवर आवडतो, मी ह्याचा केला.